कोल्हापूर जिल्ह्यात परंपरेने येणारी शिवजयंती उत्साहात साजरी. सालाबादप्रमाणे याही वर्षी वैशाख महिन्यात परंपरेने येणारी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीची मिरवणूक शहर व उपनगर येथील मंडळांनी मोठ्या थाटामाटात साजरी केली. पारंपरिक वाद्य, लाईट शो, साऊंड सिस्टीम, शाहू तरुण मंडळाचे कोल्हापूर जिल्ह्यातील समस्या दाखवणारे फलक, 10 फूट उंचीचा जिरेटोप मिरवणुकीचं आकर्षण होतं. मावळ्यांच्या वेशभूषेतील लहान मुले व महिला मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या. सकल हिंदू समाजातर्फे मिरजकर तिकटी चौकात लहान मुले हिंदू समाजाला संदेश देणारे फलक घेऊन मिरवणुकीत सहभागी झाले होते. संयुक्त गंजीमाळ तालीम, संयुक्त मंगळवार पेठ, संयुक्त खंडोबा तालीम, संयुक्त उत्तरेश्वर पेठ, घिसाड गल्ली, संयुक्त पाचगाव, मराठा वॉरियर्स यासह विविध मंडळांनी मिरवणुकीत सहभाग घेतला. मिरवणुकीत बिनखांबी गणेश मंदिर चौकात मंडळाच्या मध्ये ट्रॅक्टर पुढे घेण्यासाठी वाद झाला. काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं. पोलिसांनी हस्तक्षेप करून वाद घालणाऱ्यांवर सौम्य लाठीचार्ज केला. त्यानंतर मिरवणूक पुढे ढकलण्यात आली. संपूर्ण मिरवणूक मार्ग गर्दीने फुलून गेला होता. प्रतिनिधी श्रीनिवास काटवे.